नमस्कार मित्रांनो, काँग्रेसच्या खासदारांनी मागणी केलेली आहे की देशाच्या मतदान व्यवस्थेमध्ये खास करून ज्या प्रकारे मतदारांची यादी तयार केली जाते त्याच्यात अनेक प्रकारचे गोंधळ असल्यामुळे निवडणूक आयोगाने 2024 सालच्या निवडणुका रद्द कराव्यात. केंद्र सरकारचं जे म्हणणं आहे, निवडणूक आयोगाचं म्हणणं आहे, SIRद्वारे जर मतदार याद्या दुरुस्त करण्याचं काम सुरू असेल तर 2024 सालच्या निवडणुकांमध्ये ज्या मतदार याद्या वापरल्या गेल्या किंवा ज्या मतदार याद्यांच्या आधारे मतदान झालं त्या याद्याच अवैध ठरवता येतील आणि त्यामुळे पुन्हा एकदा निवडणुका SIR करून घेण्यात याव्यात. राहुल गांधी दररोज आरोप करत आहेत. राहुल गांधींच्या सुरात सूर मिसळून शरद पवार, उद्धव ठाकरे, संजय राऊत, ममता बॅनर्जी, स्टॅलिन, सगळे त्यांचे भाईबंद, RJDचे लोक अशाच प्रकारचे आरोप करत आहेत. याला उत्तर देताना भारतीय जनता पार्टीने अशा काही गोष्टी समोर आणल्या की ज्याच्यामुळे काँग्रेसची बोलती बंद झाली. मुद्दा आहे सोनिया गांधींच्या मतदार यादीतल्या समावेशाचा. हे सगळ्यांना माहिती आहे की राजीव गांधींशी लग्न केल्यानंतरही सोनिया गांधींनी अनेक वर्ष भारताचं नागरिकत्व घेतलं नव्हतं. 15 वर्षांनी म्हणजे संजय गांधींच्या मृत्यूनंतर त्यांनी जेव्हा स्पष्ट झालं की इंदिरा गांधींचे उत्तराधिकारी राजीव गांधी होणार आहेत, तेव्हा कदाचित गरज म्हणून भारताचं नागरिकत्व घेतलं. असंही म्हटलं जातं की इंदिरा गांधींनी आणीबाणी लावली होती, त्याच्यानंतर जेव्हा निवडणुका झाल्या आणि काँग्रेसचा पराभव झाला, जनता पार्टीचं सरकार आलं, तेव्हा आपल्याला अटक होईल म्हणून सोनिया गांधी दिल्लीतल्या इटालीच्या दूतावासामध्ये लपून बसल्या होत्या. त्यामुळे आज जे राहुल गांधी मर्द असल्याची भाषा करतात, कोणाच्या ऐकून करतात माहिती नाही, पण हा पळपुटेपणा राहुल गांधींच्यात सोनिया गांधींकडनं आला, याच्यात काही वाद नाही आहे. मुद्दा असा आहे की सोनिया गांधींची मर्जी केव्हा त्यांनी नागरिकत्व घ्यावं, घ्यायचं का नाही घ्यायचं. काही जणांना वाटतं की त्यांनी भारतीय नागरिकत्व घेतलं पण आपलं इटालियन नागरिकत्व रद्द केलं नव्हतं. असं शक्य आहे का? तर शक्य आहे, कारण अनेक देशांमध्ये आणि इटलीमध्येही दुहेरी नागरिकत्वाचा प्रघात आहे, पद्धत आहे. तुम्ही एकाच वेळेला दोन देशांचे नागरिक असू शकता.
आणि त्यामुळे तुम्ही दुसऱ्या देशाचा पासपोर्ट काढला तर पहिल्या देशाचा पासपोर्ट रद्द होतो तसं नाही. भारतात मात्र तसं नाही आहे. भारतात तुम्ही एकाच देशाचे नागरिक असू शकता आणि त्यामुळे परदेशात जाऊन तुम्हाला त्या देशाचं नागरिकत्व घ्यायचं तर तुम्हाला भारताचं नागरिकत्व रद्द करूनच, ते रद्द झाल्यानंतरच तुम्हाला ते नागरिकत्व मिळू शकतं. पण त्या देशामध्ये आणि भारतामध्ये अशी व्यवस्था नसेल सांगण्याची, तर तांत्रिकदृष्ट्या एका माणसाकडे दोन पासपोर्ट असू शकतात, जे त्या देशाच्या कायद्याच्या दृष्टीने वैध आहे पण भारताच्या कायद्याच्या दृष्टीने अवैध आहे. मुद्दा असा आहे की सोनिया गांधींनी भारताचं नागरिकत्व एप्रिल 1983मध्ये घेतलं. हे जगजाहीर आहे, त्याची नोंद आहे. पण त्याच्यापूर्वी एकदा नाही तर दोनदा मतदार यादीमध्ये सोनिया गांधींचं नाव आलं होतं. तेव्हा त्या इंदिरा गांधींच्या म्हणजे पंतप्रधानांच्या शासकीय निवासस्थानात, 1 सफदरजंग रोड या निवासस्थानात राहत होत्या आणि त्यामुळे या मतदार यादीमध्ये 1 सफदरजंग रोडच्या कोण कोण व्यक्ती त्यांचं मतदान यादीत नाव आहे त्याची यादी प्रसिद्ध झाली. त्याच्यामध्ये सोनिया गांधींचंही नाव आहे. ही वस्तुस्थिती आहे की तेव्हा 1980 साली सोनिया गांधी भारताच्या नागरिक नव्हत्या, तरी देखील त्यांचं नाव आलं. याचा अर्थ निवडणूक यादी, मतदार यादीमध्ये एकतर गोंधळ घालण्याची परंपरा जर असेल तर ती सोनिया गांधींच्या काळापासून, किमान कदाचित ती चाचा नेहरूंच्या काळापासून आहे. किंवा दुसरी गोष्ट जी अधिक शक्यता आहे की ज्या प्रकारे मतदार याद्या बनवल्या जातात त्यामध्ये फार काही वैज्ञानिक दृष्टिकोन किंवा तंत्रज्ञानाचा वापर फारसा केला जात नाही. त्याला एक दुसरी पद्धत आहे की ज्याच्यामुळे त्या मतदार याद्या अधिकाधिक निर्दोष कशा होतील ते मी 1-2 मिनटात तुम्हाला सांगणार आहे. पण असा आरोप केला गेला की 1980 साली त्यांचं नाव आलं, मग त्याच्यावर ऑब्जेक्शन घेण्यात आलं, आपत्ती किंवा त्याच्यामध्ये आक्षेप घेण्यात आले की असं कसं नाव आहे सोनिया गांधींचं. मग ते नाव काढून टाकण्यात आलं आणि मग 1983 साली जरी त्यांनी नागरिकत्व घेतलं असलं तरी मतदान करण्यासाठी तुम्हाला नाव नोंदवावं लागतं. ते नाव नोंदवण्याची मुदत उलटून गेल्यानंतर त्यांना नागरिकत्व मिळालं, पण तरी देखील त्यांचं नाव मतदार यादीत आलं. म्हणजे जर तुमचं मुदत उलटल्यानंतर जर तुम्ही नागरिकत्व घेतलं तर तांत्रिकदृष्ट्या तुमचं नाव मतदार म्हणून पुढच्या निवडणुकांच्या मतदार यादीत यायला पाहिजे, पण त्यांचं त्याच निवडणुकांच्या यादीत आलं. आणि याच्यामुळे भाजपाचे नेते आरोप करत आहेत की काँग्रेसच्या पहिल्या घराण्यातच, म्हणजे घराणं नंबर 1 असलेल्या गांधी घराण्यातच अशा प्रकारचे झोलझाल आहेत. कारण गोरी चामडी, गोऱ्या लोकांशी गांधी घराण्याचे जे संबंध आणि त्याच्याबद्दल त्यांना असलेलं विशेष प्रेम हे काही राजीव गांधींच्या काळापासून नाही आहे, त्यांच्या आजोबांच्या काळापासून ते प्रसिद्ध आहे. पंडित नेहरू स्वतःला तर ब्रिटिशच समजायचे, म्हणजे तपकिरी कातडीचा ब्रिटिश अशा प्रकारे त्यांची, कारण त्यांचे सगळे विचार करण्याची पद्धत, उठणं बसणं सगळं गोऱ्या लोकांच्यातही तेवढंच जास्त होतं. सोनिया गांधींबद्दल तर अनेक प्रकारचे आरोप केले जातात. सुब्रमण्यम स्वामींनीही आरोप केलेले आहेत की लग्न झाल्यानंतर, म्हणजे सोनिया गांधी जेव्हा इटालीच्याच नागरिक होत्या, राजीव गांधी तेव्हाही वैमानिक म्हणून काम करत होते आणि पंतप्रधानांच्या सुनबाई असल्या तरी पोटापाण्यासाठी काहीतरी करायला पाहिजे म्हणून सोनिया गांधी तेव्हा इन्शुरन्स एजंट म्हणून काम करत होत्या. त्याच्यात काही चुकीचं नाही आहे, प्रत्येकाला आपल्या पोटापाण्यासाठी काही काम करण्याचा अधिकार आहे. पण असा आरोप केला जातो की सोनिया गांधी तेव्हा इटलीच्या नागरिक होत्या आणि तेव्हा सगळ्या विमा कंपन्या सरकारीच होत्या, म्हणजे खाजगी विमा कंपन्या तेव्हा भारतात नव्हत्या आणि इन्शुरन्स एजंट म्हणून काम करताना त्यांनी आपला पत्ता दिला होता तो पंतप्रधानांच्या निवासस्थानाचा, म्हणजे एक सफदरजंग रोडचा पत्ता दिला होता. तांत्रिकदृष्ट्या त्याच्यात काही चूक आहे का? चूक नाही आहे की तुम्ही पंतप्रधानांच्या घरात राहताय तर त्या पत्त्यावर. पण जेव्हा तुम्ही पंतप्रधानांच्या घराचा वापर करून तिकडनं जर विम्याचा धंदा करत असाल तर तुमच्यावर प्रश्न उपस्थित होणार की तुम्ही खरंच विम्याचा धंदा करताय का विम्याच्या नावाखाली वसुलीचा धंदा करताय. कारण पंतप्रधानांच्या सुनेला तिने सांगितलं की विमा काढा, तर कोण विमा काढणार नाही? <laughs> म्हणजे त्यांना उद्या काही झालं तर कोण जबाबदार आहे की तुम्ही विमा काढायला नकार दिला तर? आणि जेव्हा याच्यावर टीका झाली तेव्हा त्यांनी ते सारवासारव केली, तेव्हा ते रद्द केलं. सांगायचा मुद्दा असा आहे की निवडणूक आयोग ही स्वायत्त यंत्रणा आहे. स्वायत्त यंत्रणा असली तरी निवडणूक आयोग जे काम करतोय ते प्रशंसनीय आहे, कारण निवडणूक आयोगाचा स्वतःचा काही पूर्ण वेळ कर्मचारी नाही आहे. जे काम निवडणूक आयोग करतो ते शिक्षकांच्या मदतीने, सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या मदतीने निवडणुकांच्या मतदारांची यादी अपडेट करणं, त्याच्यामध्ये दुरुस्ती करणं हे काम करतो. आणि आपल्याकडच्या लोकशाहीत प्रत्येक मताला किंमत म्हणजे किमान दारूची एक बाटली, एखादी साडी, काही शे रुपये, काही ठिकाणी काही हजार रुपये अशी किंमत आल्यापासनं प्रत्येक मत महत्त्वाचं आहे. आणि त्यामुळे निवडणूक आयोग जरी आपलं काम प्रामाणिकपणे करत असला तरी लोकांकडनं प्रामाणिकपणे उत्तरं दिली जातातच असं नाही. पत्ता दिला जातो, स्वतःचा पत्ता ज्याला डॉक्युमेंट्स असतात, काही ओळखपत्र आहे, त्याच्यासकट नाव नोंदणी केली जाते. जर ओळखपत्र असेल तर निवडणूक आयोग ते करतं. ते ओळखपत्र खरं आहे का खोटं आहे हे तपासण्याची यंत्रणा निवडणूक आयोगाकडे असतं तसं नाही. आणि त्यामुळे याच्या आधारावर गैरप्रकार तांत्रिकदृष्ट्या होऊ शकतात का, तर होऊ शकतात. आणि म्हणूनच एक दुसरी यंत्रणा ही समांतरपणे काम करते की ज्या बूथमध्ये तुम्ही मतदान करतात आणि ज्या राजकीय पक्षाचे प्रतिनिधी तिथे बसू शकतात, म्हणजे लक्षात घ्या, प्रत्येकाच्या घरापासनं अगदी जवळ 2 किलोमीटरच्या आतमध्ये बूथ असतो. म्हणजे त्या प्रभागातला, त्या वॉर्डातला कोणतरी जो तुम्हाला ओळखतो तिकडे बसू शकतो, तो सांगू शकतो की इथे मतदानाला येणारी माणसं खरी आहेत का खोटी आहेत. कारण काँग्रेससारख्या 135 वर्ष इतिहास असलेल्या, 140 कदाचित वर्षाचा इतिहास असलेल्या पक्षाला जर बूथ लेवलला कार्यकर्ते मिळत नसतील, उबाठा सेनेसारख्या पक्षाला जर बूथ लेवलला, जे शाखा शाखातनं तो पसरला गेलाय, त्याला जर बूथ लेवलला बसायला माणसं मिळत नसतील की जी ओळखतात की हा माणूस, समजा एका घरात 35 जणांनी नाव नोंदणी केलेली आहे, तर ते खरंच 35 जण तिथे राहतात का नाही हे ओळखणारा कोणतरी असतो. आणि जेव्हा ही लोकं मतदानाला येतात तेव्हा तो आक्षेप घेऊ शकतो की ही माणसं इथे राहतात किंवा राहत नाहीत. आणि असं जर झालं तर त्यांच्या मतदानात अडथळा येऊ शकतो. ही पद्धत खूप पारदर्शकपणे काम करते. असं नाही आहे गावात किंवा ईशान्य भारतात किंवा बिहारमध्ये वगैरे काही ठिकाणी तिथे गुंडाराज कदाचित चालू शकत असेल, पण शहरांमध्ये आणि इतर ठिकाणी अतिशय पारदर्शक पद्धतीने ही गोष्ट काम करते. आणि त्यामुळे मतदार यादीतले दोष शोधून, आणि त्याच्यात राहुल गांधींचं म्हणणं आहे आम्हाला डिजिटल याद्या हव्यात, म्हणजे कारण ही सगळी मेहनत करायला काँग्रेसला खर्च येत असेल, माणसं ठेवावी लागत असतील आणि कार्यकर्ते तर काँग्रेसकडे शिल्लकच नाही आहेत. आणि त्याच्यामुळे जर डिजिटल यादी दिली तर AI software वापरून कोणती नावं डबल आहेत, कोणी मरण पावलेल्या लोकांची नावं त्याच्यामध्ये सहभागी करण्यात आलेली आहेत, कोणी स्थलांतरित झालेल्यांची नावं सहभागी करण्यात आली आहेत, ह्या गोष्टी तुलनेने सोप्या आहेत. आणि त्याचा ठपका निवडणूक आयोगावर ठेवून देशात अराजकता माजवण्याचा प्रयत्न होणं सोपं आहे. आणि त्यामुळे निवडणूक आयोगाने त्यांना दोन गोष्टी सांगितल्या. एक तर तुम्ही शपथपत्रावर द्या, ते काँग्रेस तयार नाही आहे, राहुल गांधी तयार नाही आहे. दुसरी गोष्ट त्यांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला डिजिटल याद्या देऊ शकत नाही. आणि त्याच्यासाठी ते आरोप करतायत की निवडणूक आयोगालाच माहिती लपवायची आहे आणि म्हणून याच्यावर काहीतरी उत्तर असणं आवश्यक आहे. आणि याच्यावर उत्तर असं आहे की ज्या प्रकारे आपण कोविडच्या काळात लस घेण्यासाठी व्यवस्था केली होती, सगळे आधार आणि पॅन कार्ड, मोबाईल नंबर हे जोडायचा प्रयत्न केला होता, त्याच्याद्वारे तुम्हाला OTP येतो, OTP टाकला की तुम्ही गोष्टी करू शकता. अशा प्रकारे जर मतदानाचंही केलं तुमच्या आधारशी मतदान जोडलं, मतदान कार्ड किंवा तुमचं नाव मतदार यादीतलं जोडलं, तर बॅक एंडला सरकार किंवा निवडणूक आयोग किंवा इतर कोणीही तपासू शकतं की तुम्ही मुंबईतल्या माहीममध्ये मतदान करत असाल किंवा गडचिरोलीला मतदान करत असाल तर तुमचं आधार कार्ड तिथेच नोंद आहे का? तुमच्या नावावर जी सबसिडी सवलती सरकारच्या आहेत त्या तिथेच जमा होत आहेत का? पण हे करायचं तर अतिशय शास्त्रोक्त आणि लोकांच्या ओळखपत्रांची छाननी करून व्यवस्था करावी लागेल. पण ते करायला विरोधी पक्षांचा विरोध आहे, कारण त्यांना स्वतःला या बोगस मतदानाचा फायदा तर घ्यायचा आहे, पण दुसरीकडे बोगस मतदान झालं जिथे स्वतःचा पराभव होतो. आता अनेक निवडणुकांचे आकडे स्पष्ट होत आहेत की जिथे लोकसभा आणि राज्यातल्या विधानसभा निवडणुका वर्षभराच्या अंतराने, 9 महिन्याच्या अंतराने, कधी लोकसभेनंतर विधानसभा झाल्या, कधी लोकसभेच्या आधी विधानसभा झाल्या, आणि जिकडे मतदारांची संख्या कुठे 4% कुठे 5% वाढलेली आहे आणि त्यातले अनेक काँग्रेस शासितच राज्य आहेत. आणि त्यामुळे हे जे सगळं नाटक चालू आहे त्याच्यामध्ये सोनिया गांधींचंच प्रकरण जेव्हा बाहेर आलं तेव्हा काँग्रेसची पळताभुई थोडी झाली. आता त्याच्यात त्यांनी तांत्रिकदृष्ट्या असं हे करायचं केलं की हे सगळं 1980ची जी मतदार यादीचं चित्र अमित मालवीय भाजपचे समाज माध्यमाचे सेलचे अध्यक्ष आहेत त्यांनी प्रसिद्ध केलं आहे तेच खोटं आहे तेव्हा, कारण दिल्ली NCR नव्हता, दिल्ली युनियन टेरिटरी होती, असं सगळे काहीतरी मुद्दे करून. पण तरी देखील सोनिया गांधींचं नाव 80 साली 82 साली होतं, 83 साली पण म्हणजे नागरिकत्व घेतलं, पण मतदार यादीत नाव नोंदायची मुदत संपल्यानंतर त्यांचं नाव समावेश करण्यात आला होता. या गोष्टी ऑन रेकॉर्ड आहेत. त्याच्यासाठी भाजपाने आवाज उठवल्यावर काँग्रेसच्या भ्रमाचा भोपळा फुटायला सुरुवात झालेली आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.